नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. लवकरच म्हणजे येत्या तीन ऑक्टोबरपासून भक्ती आणि शक्ती यांचा मिलाप असलेला नवरात्र उत्सव सुरू होतोय आणि या नवरात्र उत्सवात बहुतेक जणांना घरोघरी नऊ दिवसांचे उपवास असतात. म्हणूनच आपण पाहतोय नवरात्र उत्सव काही विशेष निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय उपवासाची भाजणी. ही भाजणी जर का आपण नवरात्र उत्सव सुरू होण्यापूर्वी अगोदर करून ठेवली ना तर उपवासाच्या दिवसांमध्ये धावपळ होत नाही. आपण या तयार केलेल्या भाजणीपासून अनेक प्रकारचे पदार्थ तयार करू शकतो. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. खमंग, रुचकर, स्वादिष्ट उपवास भाजणी. उपवासाची सात्विक भाजणी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक मोठी वाटी मोठा साबुदाणा म्हणजे रेग्युलर साबुदाणा, एक मोठी वाटी भगर म्हणजेच वरई आणि दोन मोठ्या वाट्या राजगिरा घ्यायचा आहे, दोन टेबलस्पून जिरंही घ्यायचं आहे. या मोठ्या वाटीमध्ये साधारण अडीचशे ग्रॅम इतके जिन्नस बसतात. म्हणजे आपण अडीचशे ग्रॅम साबुदाणा, अडीचशे ग्रॅम भगर म्हणजे वरई आणि पाचशे ग्रॅम राजगिरा घेतलाय. म्हणजे आपली उपवासाची भाजणी अगदी परफेक्ट एक किलो इतकी तयार होणार आहे. आपल्याला हे सर्व जिन्नस निवडून साफ करून तर घ्यायचेच आहेत. शिवाय काय करायचं, एक जाड सुती कापड ओलं करून घ्यायचं आहे, घट्ट पिळायचं आहे. प्रत्येक जिन्नस या कापडावर ठेवायचा आहे आणि तो ओल्या कापडानं स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. असे आपल्याला प्रत्येक जिन्नस वेगवेगळे कापडावर ठेवायचे आहेत आणि वेगवेगळे पुसून घ्यायचे आहेत. आता साबुदाण्यावर एक चमचा पाणी घालायचं आहे आणि हे पाणी व्यवस्थित साबुदाण्याला चोळून घ्यायचं आहे. एक चमचा पाणी चोळून झाल्यावर पुन्हा एक चमचा पाणी घालायचं आहे आणि पुन्हा साबुदाणा व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हलक्या हातानं साबुदाण्याला पाणी चोळून झाल्यानंतर या साबुदाण्यावर झाकण ठेवायचं आहे आणि हा साबुदाणा आपल्याला अर्धा तास असाच बाजूला ठेवून द्यायचा आहे. यामुळे काय होईल, आपला साबुदाणा व्यवस्थित भाजला जाईल आणि व्यवस्थित फुलेल, मग तो कुरकुरीत होईल आणि मग व्यवस्थित दळला जाईल. आता गॅसवर एक जाडबुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये भगर म्हणजेच वरई घालायची आहे आणि मंद ते मध्यम आचेवर ही भगर आपल्याला एकसारखी हलवत राहायची आहे आणि रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. पूर्वीच्या काळी ही भगर राळून घेतली जात असे, म्हणजे तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुतली जात असे. असं केल्यानं काय होत असे, भगर धुवून घेतल्यानं तो सगळा कचरा पाण्यावर तरंगत असे आणि मग ते पाणी फेकलं जात असे. अशा प्रकारे भगर स्वच्छ केली जाई. परंतु आता हल्ली सगळीकडे निवडून साफ करून स्वच्छ केलेली भगर बाजारात विकत मिळते, म्हणून असं करण्याची काही गरज नाहीये. तरीसुद्धा भाजणी करण्या अगोदर ही भगर आपण ताटामध्ये घेऊन निवडून घेतलेली केव्हाही योग्य, एखादी गार असण्याची शक्यता असते. हे पहा, अगदी तीन चार मिनिटांमध्येच आपली भगर भाजली गेली आहे, रंग बदलायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून जिरे घालायचे आहेत आणि हे जिरेसुद्धा आपल्याला या भगरबरोबर एक मिनिट भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे भगरबरोबर जिरे अगदी खमंग भाजले जातात. जर आपण जिरे वेगळे भाजायला गेलो ना तर थोडंसं प्रमाण असल्यानं जिरे करपण्याची शक्यता असते, म्हणून असे भगरबरोबरच आपण जिरे भाजून घ्यायचे. भगर आणि जिरे भाजून झालेत, आता आपण ते एका ताटामध्ये काढून घेऊया आणि लगेचच या गरम कढईमध्ये आपण राजगिरा भाजायला सुरुवात करू. भगर आपण बारीक ते मध्यम या मधल्या आचेवर भाजून घेतली आहे, मात्र राजगिरा आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे, कारण राजगिरा जर जास्त भाजला गेला तर त्याच्या लगेच लाह्या फुटायला सुरुवात होते, राजगिरा काळा पडतो आणि मग लाह्या फुटलेला आणि काळा पडलेला राजगिरा चवीला कडवट लागतो. जर आपण राजगिरा थोडा थोडा करत भाजत राहिलो ना तर त्याच्या लगेचच लाह्या फुटतील, म्हणून आपल्याला राजगिरा थोडा थोडा करत भाजायचा नाहीये, तर एकदम भाजायचा आहे आणि अतिशय काळजीपूर्वक भाजायचा आहे. अगदी तीन चार मिनिटांमध्येच राजगिरा देखील भाजून झालाय, त्याच्या लाह्या फुटायला सुरुवात झाली आहे. आता आपण राजगिरा देखील काढून घेऊया आणि लगेचच याच गरम कढईमध्ये आपण आपण जे साबुदाण्याला पाणी लावलं होतं ना तो साबुदाणा मंद आचेवर भाजायला सुरुवात करूया. साबुदाणा देखील आपल्याला मंद आचेवरच भाजायचा आहे. जर तुम्ही मोठ्या आचेवर किंवा मध्यम आचेवर पटपट साबुदाणा भाजायला सुरुवात केलीत ना तर साबुदाणा काळा पडेल आणि कढईला चिकटेल. साबुदाणा जितका तुम्ही मंद आचेवर भाजाल ना तितका तो आतून व्यवस्थित भाजला जातो आणि मग फुलला जातो आणि व्यवस्थित फुलला गेला की मग तो व्यवस्थित क्रिस्पी होतो, व्यवस्थित दळला जातो आणि मग थालीपीठ आपल्या दातांना चिकटत नाही. हे पहा, आपला साबुदाणा तडतडायला सुरुवात झाली आहे, फुलायला सुरुवात झाली आहे. याचा अर्थ आपला साबुदाणा अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता हा साबुदाणा आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता हे भाजून घेतलेले गरमागरम उपवासाचे जिन्नस आपण चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पूर्णपणे थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. हे जिन्नस पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला दळायचेत, परंतु मी तरी बाहेर घरघंटीवर किंवा गिरणीमध्ये उपवासाची थालीपीठाची भाजणी कधीच दळून आणत नाही, म्हणून ही भाजणी आपण घरीच मिक्सरवर दळणार आहोत. त्यासाठी आपल्याला मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि अर्ध भांडं भरेल इतपतच भाजणी आपल्याला या भांड्यामध्ये घालायची आहे आणि दोन तीन दोन तीन या स्पीडवर आपल्याला ही भाजणी दळायला सुरुवात करायची. जर तुम्ही दोन तीन दोन तीन याऐवजी एक दोन एक दोन या स्पीडवर ही भाजणी बारीक करायला गेलात ना तर मग मिक्सरच्या मोटारीवर भार पडून मिक्सर लवकर खराब होण्याची शक्यता असते, बंद पडण्याची शक्यता असते. म्हणून दोन तीन दोन तीन या स्पीडवरच आपल्याला ही भाजणी बारीक करून घ्यायची आहे. हे पहा, आपल्या भाजणीची पहिली बॅच दळून झालेली आहे. आपल्याला ही भाजणी अगदी मैद्यासारखी बारीक करायची नाहीये, तर ज्वारीच्या भाकरीच्या पिठापेक्षा थोडीशी जाडसर करायची आहे. जर तुम्ही घरघंटीवर दळलात तर दोन नंबरच्या जाळीवर दळून घ्यायचं. हे पहा, दळून झालेल्या या भाजणीचे पीठ आपल्याला बोटांवर असं थोडंसं खरखरीत लागायला हवं, अगदी मऊ लागता कामा नये. दळून झालेली ही पहिली भाजणीची बॅच आता आपण एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आणि ती चाळून घ्यायची आहे. हे पहा, आपण भाजणी भाजताना अजिबात घाई केलेली नाहीये, त्यामुळे आपली भाजणी व्यवस्थित भाजली गेली आहे आणि त्याचं पीठही अगदी व्यवस्थित पडलंय. चाळणीमध्ये अगदी थोडासा चाळ शिल्लक राहतोय. सर्व बॅचचा एकंदरीत चाळ आपण पुन्हा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आणि पुन्हा चाळून घ्यायचा आहे. जर आपली भाजणी अगदी व्यवस्थित खमंग खरपूस भाजली गेली असेल ना तर मिक्सरवर एक बॅच दळण्यासाठी फक्त एक मिनिट पुरेसा होतो.
आपली उपवासाची सगळी भाजणी दळूनही झाली आणि चाळूनही झाली आहे. आपली उपवासाची सात्विक अशी भाजणी तयार झालेली आहे. आता ही भाजणी आपल्याला अशीच दोन ते तीन तास ठेवून द्यायची आहे, म्हणजे ती पूर्णपणे थंड होईल आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता ही तयार झालेली भाजणी आपण एका काचेच्या बरणीमध्ये अथवा हवाबंद डब्यामध्ये बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. म्हणजे आपल्याला जेव्हा केव्हा हवं आहे तेव्हा यापासून आपण उपवासाचा कोणताही पदार्थ म्हणजे उपवासाचं थालीपीठ, डोसा, उत्तप्पा, आंबोळी, धिरडं असे पदार्थ तयार करू शकतो. आपण मात्र लगेचच या उपवासाच्या सात्विक भाजणीपासून सात्विक असे एक थालीपीठ तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला एका बोलमध्ये आपण तयार केलेलं दोन वाट्या भाजणीचं पीठ, दोन मध्यम आकाराचे उकडून किसून घेतलेले बटाटे, चार पाच हिरव्या मिरच्यांचा ठेचा, पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट, पाव वाटी ओल्या खोबऱ्याचा किस, एक टीस्पून जिरे पावडर, चवीप्रमाणे सैंधव मीठ आणि आवडीप्रमाणे बारीक चिरलेली हिरवीगार गावरान फ्रेश कोथिंबीर यामध्ये घालूया आणि सर्व जिन्नस हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला हळूहळू पाणी घालायचं आहे आणि सैलसर गोळा होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला हे मिश्रण खूप घट्ट मळायचं नाही आहे, तर सैलसर मळून घ्यायचं आहे. आपण या भाजणीमध्ये साबुदाणा आणि भगर यांचा भरपूर वापर केलेला आहे. दोन्ही जिन्नस बऱ्यापैकी पाणी शोषून घेतात, त्यामुळे आपल्याला हे पीठ मळताना खूप घट्ट मळायचं नाही आहे, थोडं सैलसरच मळून घ्यायचं आहे. हे पहा, सर्व मिश्रण ना खूप घट्ट ना खूप सैल असं मळून झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिटं हे मिश्रण असंच आपल्याला मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. पंधरा मिनिटांनंतर गॅसवर मंद आचेवर एक जाड तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. पोळपाटावर एक ओलं केलेलं स्वच्छ सुती कापड अंथरायचं आहे आणि आता आपल्याला थालीपीठ किती मोठं किंवा किती छोटं हवं आहे त्याप्रमाणे गोळा घ्यायचा आहे आणि तो गोळा या कापडावर ठेवायचा आहे. पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि हा गोळा आपल्याला बोटांच्या साहाय्यानं अशा प्रकारे गोलसर थापत राहायचा आहे. अशा प्रकारे वरचेवर पाण्यामध्ये हात बुडवून आपण हा गोळा थापत राहिलो ना तर गोळा सरसर पसरला जातो आणि हे पीठ आपल्या हाताला चिकटत नाही. आपला पहिला गोळा थापून झालेला आहे. आता याला आपण बोटांच्या साहाय्यानं पाच छिद्र पाडायची आहेत. तव्याला साजूक तूप अथवा शेंगदाणा तेल लावून घ्यायचे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. पोळपाटावर थापून घेतलेलं थालीपीठ आता आपल्याला कापडासहित उचलायचं आहे. हळूवारपणे तव्यावर ठेवायचं आहे. आता थालीपीठावर अशा पद्धतीनं थोडंसं पाणी सोडायचं आहे, ते पसरवून घ्यायचं आहे आणि हळूवारपणे हे कापड आपल्याला थालीपीठापासून वेगळं करायचं आहे, आपल्याकडे ओढून घ्यायचं आहे. यानंतर थालीपीठाच्या प्रत्येक छिद्रामध्ये हे पहा अशा पद्धतीनं आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं साजूक तूप अथवा शेंगदाणा तेल सोडायचं आहे. थालीपीठाच्या गोलाकार सर्व बाजूनी देखील आपल्याला साजूक तूप किंवा शेंगदाणा तेल सोडायचं आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि या थालीपीठावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवर या थालीपीठाला आपल्याला दरदरून वाफ काढायची आहे. हे पाच दोन तीन मिनिटांनंतर अशा प्रकारे वाफ तयार होईल आणि ती पुन्हा तव्यावर पडेल, चर्र असा आवाज येईल. यानंतर आपल्याला झाकण काढायचं आहे आणि हे थालीपीठ उलट करून घ्यायचं आहे. पुन्हा सर्व छिद्रांमध्ये साजूक तूप अथवा शेंगदाणा तेल सोडायचं आहे.
थालीपीठाच्या गोलाकार सर्व बाजूंनी सुद्धा आपल्याला तेल किंवा साजूक तूप सोडायचे आणि थालीपीठाला वरून सुद्धा अशा पद्धतीने सर्व बाजूंनी तूप अथवा शेंगदाणा तेल लावून घ्यायचे आणि उलट केल्यानंतर हे पहा, उलटण्याच्या साहाय्यानं थालीपीठ आपल्याला सर्व बाजूंनी म्हणजे कडांनी आणि मध्यभागी अशा पद्धतीने उलटण्याच्या साहाय्यानं प्रेस करत राहायचे, दाबत राहायचे, म्हणजे सर्व बाजूंनी थालीपीठ अगदी व्यवस्थित शेकलं जाईल. आपलं थालीपीठ दोन्ही बाजूंनी खमंग खरपूस शेकलं गेलेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया आणि इथून पुढील सर्व थालीपीठ आपण अशा पद्धतीनेच करून घेऊया. एवढ्या प्रमाणापासून आपली मध्यम आकाराची चार थालीपीठं तयार होतात. आज आपण उकडलेल्या बटाट्यापासून थालीपीठं तयार केली आहेत. तुम्ही कच्च्या किसलेल्या बटाट्यापासून देखील थालीपीठं तयार करू शकता. उकडून घेतलेल्या बटाट्याची थालीपीठं मऊ होतात, तर कच्च्या किसलेल्या बटाट्याची थालीपीठं कुरकुरीत होतात. याशिवाय तुम्ही उपवासाला चालणारा लाल भोपळा, उपवासाला चालणारी राजगिऱ्याची भाजी यांची देखील थालीपीठं करू शकता. आज आपण थालीपीठामध्ये हिरव्या मिरचीचा वापर केला आहे. तुम्ही तिखट लाल मिरची पावडर देखील वापरू शकता. आणि जर थालीपीठं तुम्ही मध्यम आचेवर शेकलीत ना तर ती मऊ होतील. जर तुम्हाला कुरकुरीत थालीपीठं हवी असतील तर ती तुम्ही मंद आचेवर शेकून घ्या आणि झाकण फक्त पहिल्यांदाच ठेवा, उलट केल्यानंतर झाकण ठेवू नका, म्हणजे ती कुरकुरीत होतील. थालीपीठ शेकताना जेव्हा आपण थालीपीठावर झाकण ठेवतो, काही वेळानं झाकणावर अशा प्रकारे वाफ तयार होते आणि ती गरम तव्यावर पडून चर्र असा आवाज येतो. याचा अर्थ आपलं थालीपीठ एका बाजूने अगदी व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे, म्हणून झाकणावर वाफ धरली गेली आणि जास्त झालेली वाफ पुन्हा तव्यावर सोडली गेली आणि चर्र असा आवाज आला. तयार झालेलं हे गरमागरम उपवासाचं थालीपीठ आता आपण एखाद्या आपल्या आवडत्या उपवासाच्या चटणीबरोबर किंवा घरच्या घट्ट ताज्या दह्याबरोबर सर्व करूया. तुम्ही सुद्धा येणाऱ्या नवरात्र अगोदर अशा प्रकारची सात्विक उपवासाची भाजणी तयार करून ठेवा व त्यापासून अशा प्रकारे खमंग कुरकुरीत खुसखुशीत थालीपीठ अथवा उपवासाचे इतर पदार्थ तयार करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.